दहिवलीतर्फे वरडी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मागील 3 वर्षापासून शामियाना उभारून गणेश विसर्जन सोहळा साजरा केला जातोय. कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांनी त्यांच्या पत्नी मेघा अमर मिसाळ थेट सरपंच म्हणून निवडून आल्यावर पहिल्याच गणेश उत्सव सोहळ्यात उल्हास नदीवरील गणेश घाटावर विसर्जन सोहळा साजरा करण्यास सुरुवात झाली. दहिवलीतर्फे वरडी ग्रामपंचायतसाठी हा सोहळा असला तरी नेरळ आणि कोल्हारे ग्रामपंचायतमधील गणेश भक्त देखील आपल्या गणेश मूर्ती या ठिकाणी विसर्जनासाठी आणत होते. नेरळ कळंब राज्यमार्ग रस्त्यावर दहिवली मालेगाव पूल असलेल्या ठिकाणी गणेश घाट आहे. त्या ठिकाणी ग्रामपंचायतकडून 10 फूट उंचीचा शामियाना बनवला गेला असून आजूबाजूच्या परिसरात रंगीबेरंगी विजेची रोषणाई करण्यात आली आहे. विसर्जन करण्यासाठी देवली, मालेगाव आणि वंजारपाडा या गावातील सर्व गणेश मूर्ती यांचे स्वागत पुष्पवृष्टी करून सरपंच मेघा अंबर मिसाळ तसेच उपसरपंच सोनम गायकवाड आणि सदस्य यशवंत भवारे, विष्णू वाघमारे, नरेश कालेकर, सुमित्रा भोईर, वनिता जामघरे, मानसी तरे, स्वाती विरले, महेंद्र भोगरे, रोहिणी विरले तसेच ग्रामपंचायतमधील ज्येष्ठ कार्यकर्ते आणि माजी सदस्य हे पूर्णवेळ उपस्थित होते. गणेश भक्तांच्या करमणुकीसाठी भक्तिगीतांचा कार्यक्रम देखील 5 वाजल्यापासून रात्री 11 पर्यंत सुरू होता. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.